भाईंदरमध्ये मंदिराच्या मुद्द्यावर भाजप सेना आमनेसामने, परवानगी न घेता मंदिर तोडण्याचा प्रयत्न, शिवसेनेचा भाजप आमदारावर आरोप, तर मंदिराशी काही संबंध नाही, भाजप आमदाराचं वक्तव्य. सपकाळ यांनी निर्लज्जपणाचा कळस गाठलाय, देवाभाऊ गोडसे नाही तर गोडवा निर्माण करणारं नेतृत्व, नवनाथ बन यांचा सपकाळांवर निशाणा. दिवाळीची खरेदी फक्त हिंदूंकडूनच करा, दिवाळी खरेदीचा फायदा फक्त हिंदूंनाच मिळायला हवा, खासदार संग्राम जगताप यांचे हिंदू आक्रोश मोर्चात विधान. महायुतीतील वाचाळवीरांना आवर घाला, आमदार कैलास पाटील यांचा सरकारला सल्ला, बाबासाहेब पाटलांचं वक्तव्य शेतकऱ्यांचा अपमान करणारं, कैलास पाटील यांचं वक्तव्य. निलेश घायवळला सीपींनी शस्त्रपरवाना दिला नाही, निलेश घायवळविषयी पोलीस आयुक्तांसोबत बोललो, अजित पवार यांची माहिती. पूरग्रस्त बाधित तालुक्याच्या संख्येत वाढ करण्याचा राज्य शासनाचा निर्णय जाहीर. जाहीर केलेल्या यादीमध्ये फक्त 253 तालुक्यांचा समावेश, तर आज 347 तालुक्यांचा होणार समावेश. योगेश कदम यांचा राजीनामा घ्यावा, गुंडांना शस्त्र परवाना देणं चुकीचं, सुषमा अंधारे यांची मागणी. मित्रपक्षाकडूनच योगेश कदमांवर होतीय टीका, योगेश कदमांसारख्या मंत्र्यांना घरी बसवायला हवं, रामदास आठवले यांचं वक्तव्य. ओबीसींच्या हक्कासाठी मैदानात उतरलो, जीआर रद्द केल्याशिवाय आता थांबायचं नाही, ओबीसीत घुसखोरी होऊ देणार नाही, विजय वडेट्टीवार यांचं विधान. विधानसभा निवडणुकीत 20,000 मतदार बाहेरून आणलं, विलास भुमरे यांचं विधान, तर शिंदेंच्या इशाऱ्यानंतर वक्तव्यात बदल करीत स्थलांतरित मतदार होते अशी केली माहिती.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.